स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत आणि आम्हाला खूप चांगला अनुभव स्टेम लर्निंगच्या माध्यमातून आलेला आहे की सुरुवातीला आम्हाला जे आमच्या शा म्हणजे शाळा शाळांमधून किंवा तालुका लेवलला जे विज्ञान प्रदर्शन होतं त्यामध्ये मुलं घरी किंवा घरी मॉडेल तयार करतात आणि त्यांना पालक मदत करतात, शिक्षक मदत करतात. पण इथे असं होतं आहे की इथे आल्यानंतर मुलांना मटेरियल दिलं जातं, त्यांची क्युरियासिटी वाढवली जाते आणि त्यांच्यामुळे त्या मुलांना स्वतःला खूप शिकायला मिळतं. म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की आम्हाला जर मिळालं असतं तर आम्ही आणखीन काहीतरी वेगळं, आणखीन आमचं नॉलेज वाढलं असतं किंवा आमच्या विचार करण्याची शक्ती वाढली असती. आणि थोडंसं म्हणजे तेवढंच बघत नाहीत मुलं, ते त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे आउट ऑफ बॉक्स ज्याला आपण म्हणतो तसं ते विचार करत आहेत. आणि आम्ही एक शिक्षक म्हणून आम्हाला हे खूप आवडलेलं आहे की असंच शिक्षण शाळांमधून पण देता येईल का, की आम्ही प्रयत्न करतो आहे, पण काही अडचणी आहेत तरीसुद्धा असं व्हावं अशी आमची इच्छा आहे.
किती विद्यार्थी अजून शाळेत आले आहेत?
हां, आता ह्या राऊंडला दोन विद्यार्थी आहेत. मागच्या राऊंडला म्हणजे त्या राऊंडला चार विद्यार्थी होते. एक दोन ज्या स्पर्धा झाल्या, टिंकरिंगला दोन आणि आत मॉडेल मेकिंगसाठी दोन.
स्टेमच्या परीक्षेमध्ये बसण्याच्या अगोदर तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन काय करता?
हां, विद्यार्थ्यांना आता ह्या म्हणजे मॉडेल मेकिंगसाठी काही मॉडेल त्यांना आम्ही सुचवतो की हे मॉडेल तुम्ही तयार करून बघा. उदाहरणार्थ मी आत्ता त्यांना सांगितलेलं की व्हॅक्यूम क्लिनर, म्हणजे आपण ह्या यूट्यूबवर बघूनच असं व्हॅक्यूम क्लिनर तयार करून बघा किंवा आणखीन काय असं, तर ते मुलं ते बघून करतात. पण ते कसं होतं, ते आईवडिलांचं त्या किंवा मोठ्या भावा बहिणींचं त्यांना सहकार्य मिळतं आणि ते करतात, म्हणजे ज्यांना आवड आहे ते करतात. आणि टिंकरिंगच्या बाबतीत थोडंसं इलेक्ट्रॉनिक्स त्याच्या असल्यामुळे जी इंजिनिअरिंग झालेली मुलं आहेत त्यांच्याकडून ते मार्गदर्शन करून करत असतात. म्हणजे नॉलेज वाढवण्यात, ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, ते एक चांगली गोष्ट आहे.
शाळेत सिलेक्शन कसं होतं विद्यार्थ्यांचं जे झालं?
हां, आमच्या म्हणजे शाळांमधून म्हणजे नोटीस काढली जाते असं असं याच्यासाठी जी मुलं इच्छुक आहेत त्यांनी नावं द्यावीत आणि मग त्यां त्यांनी नावं दिल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून छोटे दोन मिनटाचे व्हिडिओ, तुम्ही जे काही मॉडेल तयार कराल त्याचे दोन मिनटाचे व्हिडिओ आम्हाला पाठवा, म्हणजे त्या शिक्षकांना, आणि त्याच्यातले बेस्ट असेल ते आम्ही दोन निवडतो, व्हिडिओमधून निवडतो.
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. मी स्वर्गीय गुलाबराव गोरे प्रतिष्ठान संचलित ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण या ठिकाणाहून एकूण दोन विद्यार्थी या ठिकाणी झोन झोनल राऊंडसाठी घेऊन आलेलो आहे. क्लस्टर राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना मेटल डिटेक्टर हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी ऑन the spot देण्यात आलेला होता. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवला आणि त्यांचं या झोनल राऊंडसाठी सिलेक्शन झालं. यामध्ये विद्यार्थ्यांना ह्या स्टेम लर्निंगच्या माध्यमातून जे काही टी टिंकर लॅब आणि science lab, mini science lab दिली जा दिलेली आहे, आमच्या प्रशालेमध्ये इन्स्टॉल केलेली आहे. तर त्या उपकरणांचा विद्यार्थ्यांचे जे काही क्लिष्ट संकल्पना आहेत त्या संकल्पना विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या भाषेमध्ये समजण्यासाठी किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते मॉडेल्स बघून विद्यार्थ्यांना त्या संकल्पना आकलन होण्यास अतिशय चांगली मदत झालेली आहे. त्याबद्दल मी प्रथम स्टेम लर्निंगचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तुमच्या शाळेमध्ये किती मुले इंटरेस्टेड होते याच्यात?
याच्यामध्ये एक आम्ही प्रत्येक शनिवारी आनंददायी उपक्रम किंवा विद्यार्थ्यांच्या आवडीचा दिवस म्हणून विद्यार्थ्यांना टिंकरिंग लॅबचं आणि सायन्स लॅबचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जातं. त्यातून सर्वच पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या विद्यार्थ्यांना एक एक वर्ग अर्धा अर्धा तास घेऊन त्यांना सांगितलं जातं किंवा एखाद्या मॉडेलविषयी माहिती दिली जाते. विद्यार्थी त्यामध्ये सहभाग घेतात आणि त्यातून निश्चितच ज्या विद्यार्थ्यांना चांगलं आकलन होतं किंवा ज्या विद्यार्थ्यांना पटकन ती संकल्पना, क्लिष्ट संकल्पना समजते, त्या विद्यार्थ्यांना क्लस्टर राऊंडसाठी किंवा इतर स्पर्धेसाठी प्रिपेअर केलं जातं.
सर, आपल्याकडे चाकणमध्ये एम I D C भरपूर एरिया आहे, तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कधी घेऊन गेलात का, म्हणजे प्रॅक्टिकलसाठी दाखवायला वगैरे कधी काय?
हो. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्रामध्ये एखाद्या कंपनीविषयी माहिती दिली जाते. म न एक नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शक्यतो क्षेत्रभेटीसाठी घेऊन गेलं.
माझं नाव राहुल गवई. मी स्टेम लर्निंग या कंपनीमध्ये ऑपरेशन्स बघतो. तर नॅशनल स्टेम प्रोग्राम ते आपण गेल्या दोन हजार एकोणीसपासून करतो आहे. त्याच्यामध्ये आपली कॉम्पिटिशनची बहुतेक म्हणजे बेसिक क्रायटेरिया असा असतो की आपल्या मुलांची मानसिक जी क्षमता असते आणि क्रिएटिव्हिटी थिंकिंग जी असते ती आपल्याला बघायची असते. तर त्यामुळे या कॉम्पिटिशनची रचनाच अशी आहे की विद्यार्थ्यांना ऑन the spot आपण चॅलेंज देतो आणि तो त्या चॅलेंज त्यांना दिलेल्या वेळेमध्ये कंप्लीट करायचा आहे. तर ही स्पर्धा आपण पूर्ण भारतामध्ये जवळजवळ वीस ते एकवीस राज्यांमध्ये आपण करतो आहे. यामध्ये कसं असतं की आपण दोन स्पर्धा आपण घेतो आहे. पहिली आहे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन की ज्यामध्ये सातवी ते आठवी या दोन वर्गातले विद्यार्थी भाग घेत भाग घेतात आणि दुसरी आहे इंजिनिअरिंग अँड टिंकरिंग, तर ज्याच्यामध्ये थोडे मोठे वर्ग म्हणजे आठवी आणि नववीचा वर्ग भाग घेतो. आणि मॉडेल मेकिंगमध्ये कसं असं कसं आहे की त्यांना ऑन the spot आपण रफ मटेरियल देतो, साहित्य असतं, पेन पेन्सिल जे काय आहे, आणि त्यानंतर त्याला दिलेला जो काही चॅलेंज आहे त्यांना काही मॉडेलची कल्पना दिली जाते आणि तो त्यांना मॉडेल बनवावा लागतो. जसं एस्केलेटर झालं, अशा प्रकारचे काही मॉडेल्स असतात. इंजिनिअरिंग टिंकरिंगमध्ये थोडा इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येतो की ज्यामध्ये त्यांना काही सर्किट्स असतात, सेन्सर्स असतात, ते वर्क करून दाखवायचे असतात. ओके, तर आता पुण्यामध्ये आपण हा झोनल राऊंड करतो आहे. तर पूर्ण भारतामध्ये असे पाच झोन आहेत. आपला हा वेस्ट झोन आहे. तर वेस्ट झोनमध्ये महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या तीन राज्यांचे विद्यार्थी आहेत. तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला जवळजवळ आज सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तर विद्यार्थी आज इथे भाग घेत आहेत की ज्यामध्ये मॉडेल मेकिंग आणि टिंकरिंगचे दोन्ही ग्रुप्स आहेत. याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की जे आपले विनर्स असतील, प्रथम, द्वितीय आणि तिसरा, यांना आपण पुढच्या नॅशनल लेवलचा जो फायनल राऊंड आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना सम समावित करणार आहोत.
जो आपण बँगलोर या शहरामध्ये होईल येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला. अजून काही?
एक झोनमध्ये कि किती विनर असणार?
एक झोनमध्ये तीन विनर्स विनर्स आपण घेतो आहे, असे पाच झोन आहेत, पंधरा लोकेशन
आणि पाच झोन आहेत, पाच पंधरा पंधरा लोक आहेत.
किती स्टुडंट्स आहेत आणि कुठून आले तसं?
आहेत. ओके, आपल्या झोनमध्ये जवळजवळ सेवन्टी सिक्स स्टुडंट्स आहेत. एक एकवीस एकवीस टीम आहेत दोन्ही याच्यामध्ये, की जे गुजरात, गोवा आणि महाराष्ट्र या राज्यातून आले आहेत.
कुठल्या वर्षामध्ये वयोगट कुठला आहे?
तर वयोगट आपला सहावी ते नववी या वर्गातील विद्यार्थी आहेत, की ज्याचा वयोगट आपण आठवी आठ ते एक बारा वर्षाचे विद्यार्थी आहेत जे भाग घेत आहेत.
एंट्री प्रोसेस आणि फी किती आहे त्याची?
विनरला प्राइजेस काय आहेत विनर्सला?
सहसा या जे शाळेमध्ये ज्या शाळा भाग घेत आहेत त्या सहसा आपल्या गव्हर्मेंट शाळा आहेत आणि काही अनुदानित शाळा आहेत की ज्या शाळेमध्ये फीज नाहीच्या बरोबर असते, अशा सगळ्या शाळा आहेत की त्यांना आपण एक प्लॅटफॉर्म दिला आहे. आणि यामध्ये शाळांना आपण कोणत्याही प्रकारची फी नाही आहे, त्यांना मोफत त्यांना पार्टिसिपेशन आहे. त्याचप्रकारे स्पर्धेसाठी त्यांना जिथेही ट्रॅव्हल करायचं आहे, क्लस्टर राऊंडसाठी असेल किंवा झोनल राऊंडसाठी असेल, त्यांचा सगळा खर्च ही स्टेम लर्निंग आणि ब्रिलिओ कंपनी त्यांचा खर्च उचलते.
मोड ऑफ मीडियम काय?
ट्रॅव्हल
मीडियम मीडियम म्हणजे इंग्रजी मीडियम, मराठी मीडियम.
मीडियम. ओके सर, सहसा आपलं जे कॉम्पिटिशन आपण कन्सिडर जे केलं आहे ते नॅशनल लेवलचं आपण कन्सिडर केलं आहे, ज्या त्यामुळे आपण जी इनिशियल लँग्वेज जी कॉमनली जास्त बोलली जाते ती आपण हिंदी ठेवली आहे आणि एक इंग्लिश लँग्वेज आहे की जे सेकंड ऑप्शन आहे. पण सहसा जर ज्या रिजनल लेवलमध्ये आपण जे पहिले क्लस्टर राऊंड घेतले आहेत तेव्हा आपण ट्राय केलं आहे की विद्यार्थ्यांना कम्फर्टेबल होण्यासाठी आपण त्यांची रिजनल लँग्वेज वापरली आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज आहे ही प्रेफरेबल आहे एक्सप्लेनेशनसाठी. पण पुढच्या लेवलसाठी आपण सहसा दोन लँग्वेजचा वापर करणार, जे म्हणजे हिंदी आणि इंग्लिश.
तुम तुम्ही कोणते शाळेचे म विद्यार्थी चॉईस केलेले?
ओके, तर STEM learning across the India आपण कंपन्यांच्या सी एस आर निधीतून शाळेमध्ये सायन्स सेंटर्स लावतो. तर आपण ज्या ज्या सायन्स शाळांमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प केले आहेत आपण त्या सगळ्या शाळांना इथे समाविष्ट केलं आहे, की ज्याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडियाच्या शाळा आहेत एकवीस राज्यांच्या.
स्टेमचं नेमकं काय चालतं थोडक्यात एक दोन चार.
ओके, स्टेम लर्निंग कंपनी आपण दोन हजार अकरामध्ये एस्टॅब्लिश झाली होती. आपलं मोटिव्ह होता की मुलांचा जो लर्निंग एक्सपिरियन्स आहे तो प्रॅक्टिकल लर्निंगवर जास्त फोकस असावा, की जेणेकरून आपण बघितलं आहे की दहावीनंतरचा जो भाग असतो त्याच्यामध्ये आपण विज्ञान जेव्हा शिकतो तेव्हा प्रॅक्टिकल लर्निंगवर जास्त फोकस करतो, प्रॅक्टिकल्स असतात. पण स्कूल जे आपण शालेय जीवनामध्ये आपण प्रॅक्टिकल प्रमाण कमी असतं. तर मग आपण त्याच्यावर एक तोडगा म्हणून काय केलं आहे की आपण एक स्टेम लॅब इंट्रोड्यूस केली आहे, की जे आपण शाळेमध्ये इस्टॅब्लिश करतो आणि याच्यामध्ये त्यांना आपण जवळजवळ ऐंशी मॉडेल्स दिले जातात आणि हे ऐंशी ऐंशी मॉडेल्स त्यांच्या सिलेबसला अनुसरून असतात की जेणेकरून समजा की न्यूटनचा सिद्धांत जर शिक्षकाला शिकवायचा आहे तर न्यूटनचा सिद्धांत नेमका प्रॅक्टिकल जीवनात कसा वर्क करतो त्याचा एक सेपरेट मॉडेल आहे की जेणेकरून शिक्षकाला थिअरी आणि प्रॅक्टिकल एकाच ठिकाणी वर्गामध्ये त्यांना क्लिअर करता येत आहे.
स्टेम दोन हजार चोवीसचा थीम काय?
आमची जी बेसिक आहे की building brains beyond the books हा आपला बेसिक मोटो आहे की जेणेकरून मुलांची ते स्टेम एज्युकेशन आपण जास्त फोकस करतो आहे यावर्षी.